भाऊ, हिंदुत्व म्हणजे काय हो?
हिंदुत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी 18 पगड जातीच्या लोकांना, होय सर्वांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांना आदर्श मानून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी तळागाळातील जनसामान्यांना सोबत घेऊन शिवसेनेची स्थापना केली आणि महाराष्ट्रावर भगवा फडकवला. आज त्याच पावलावर पाऊल सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे पुढे जात आहेत. उद्धव साहेबांचं हिंदुत्व म्हणजे हृदयात राम आणि हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. उद्धव साहेबांचं हिंदुत्व म्हणजे चूल पेटवणारं हिंदुत्व आहे, घर पेटवणारं हिंदुत्व नाही. उद्धव साहेबांचं हिंदुत्व म्हणजे बलात्कारींना पाठीशी घालणारं हिंदुत्व नाही आहे. उद्धव साहेबांचं हिंदुत्व म्हणजे सर्वांना सोबत घेऊन महाराष्ट्राचा विकास करायचा आणि युवक युवतींना रोजगार देण्याचं हिंदुत्व आहे. इतरांसारखं नाही, गाय कापणाऱ्यांकडून करोडोंची खंडणी वसूल करायची, बलात्कारांना पाठीशी घालून त्यांच्यासाठी मत मागायचं. इतरांसारखं नाही, सरड्यासारखा रंग जसा बदलतो तसं हिंदुत्वाची व्याख्या बदलायची. हे आमचं हिंदुत्व नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.